स्वातंत्र्य लढा आणि स्वातंत्र्यानंतर अखंड भारत निर्माणात सरदार वल्लभभाई पटेल यांचे योगदान अमूल्य आहे. त्यांच्या या दृढनिश्चय आणि समर्पित योगदानाचे स्मरण करत आपण प्रत्येकजण देशाच्या एकात्मतेसाठी सदैव कटिबद्ध राहू, असे आवाहन राज्याचे इतर मागासवर्ग, बहुजन कल्याण, अपारंपरिक ऊर्जा मंत्री अतुल सावे यांनी केलंय. लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या दीडशेव्या जयंतीनिमित्त भारत सरकारच्या युवा कार्यक्रम आणि क्रीडा मंत्रालयाच्या वतीने एकता पदयात्रेचं आयोजन करण्यात आलं होतं. या पदयात्रेचा समारोप शहागंज येथील उद्यानात सरदार वल्लभभाई पटेल यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून करण्यात आला आहे. यावेळी आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. राज्यसभा खासदार डॉक्टर भागवत कराड, जिल्हाधिकारी दिलीप स्वामी, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अंकित, मुख्य अभियंता अतुल चव्हाण, निवासी उपजिल्हाधिकारी जनार्दन विधाते, जिल्हा पुरवठा अधिकारी प्रवीण फुलारी, क्रीडा उपसंचालक शेखर पाटील, जिल्हा युवा अधिकारी मेघा सनवार, जिल्हा शिक्षणाधिकारी अश्विनी लाटकर, जिल्हा क्रीडा अधिकारी बाजीराव देसाई तसेच अन्य अधिकारी, कर्मचारी, लोकप्रतिनिधी, सामाजिक कार्यकर्ते मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते.